नमस्कार. ऐश्वर्या प्रेग्नेन्सीचं खूपच खोटं नाटक करत असते आणि सुमित्रा मात्र तिच्या या बोलण्याला फसलेली असते. सुमित्रा म्हणत असते, ऐश्वर्या तू काळजी करू नकोस, तुला काळजी करायची गरज नाही. तुझ्या बाजूने जरी कोणी उभं नसलं तरी सुद्धा मी आहे ना तुझ्या बाजूनी कायम उभी. तुला कसलीच काळजी करायची गरज नाही ऐश्वर्या. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई तुम्ही आहात म्हणून तर मला कसलीही काळजी नाही. आई खरं सांगायचं तर मला खूपच भीती वाटत होती, या घरात मला सारंगशिवाय आधार कुणाचा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, तू अजिबात काळजी करू नकोस, माझ्या सारंगचा अंश तुझ्या पोटात वाढतोय, त्यामुळे मी काही झालं तरी सुद्धा तुला कधीच दुरावा देणार नाही, तू कायम माझ्या सोबत राहशील. तर इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अहो ही ऐश्वर्या प्रेग्नेन्सीचं नाटक करते आणि आपल्या सारंग भाऊजींना वेडं बनवते. ऋषिकेश काही झालं तरी या ऐश्वर्याला धडा शिकवलाच पाहिजे, कारण ही ऐश्वर्या काय लायकीची आहे ते तिला दाखवून दिलं पाहिजे. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. शेवटी ऐश्वर्या खूपच चिडचिड करत असते आणि ती मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय, काय करावं तेच कळत नाही, पण ही म्हातारी माझ्या सोबत आहे म्हणून कसलीही काळजी करायची गरज नाही. आता मात्र या म्हातारीला माझ्यापासून कायमचं दूर केलं नाही पाहिजे, ती तिला सगळ्या गोष्टींमध्ये आणून स्वतःचं काम सध्य केलं पाहिजे. तेवढ्यात मात्र इकडे सौमित्र म्हणत असतो, जानकी वहिनी त्या ऐश्वर्याकडून सत्य वधून घेण्यासाठी आपल्याकडे फक्त एकच गोष्ट आहे, आपण त्या ऐश्वर्याला किडनॅप करायचं आणि तिच्याकडून सत्य वधवून घ्यायचं.
ती प्रेग्नेंट आहे ना, आज तिला घाबरवायचंच.
आपण आपल्या नाटकाचा पुरेपूर वापर करून घ्यायचा. हे ऐकल्यानंतर मात्र ऋषिकेश बोलतो, हो अगदी बरोबर, आपण आपल्या नाटकाचा पुरेपूर वापर करून घ्यायचाच, आपण त्याशिवाय गप्प बसायचं नाही. तेवढ्यात मात्र इकडे रात्रीच्या वेळी ऐश्वर्या बाहेर आलेली असते आणि तेवढ्यातच ऐश्वर्याच्या तोंडावरती रुमालाने जोरात दाबलेलं असतं आणि ऐश्वर्याला त्याच ह्याच्यात गाडीत भरलेलं असतं. गाडी पूर्णपणे पॅक केलेली असते. ऐश्वर्या मोठमोठ्याने बोलत असते, सोडा मला, सोडा, माझा जीव गुदमरतोय, मला असं प्लीज किडनॅप करू नका, सोडा मला. तेवढ्यात तिथे सारंगचं भूत आलेलं असतं. जेव्हा ऐश्वर्या सारंगचं भूत बघते तेव्हा मात्र ऐश्वर्या खूप घाबरते. सारंग मोठ्याने बोलतो, ऐश्वर्या, ऐश्वर्या तुम्ही हे सर्व मुद्दामून केलत ना, तुम्ही माझ्या प्रेमाचा चांगलाच उपयोग करून घेतलात ना ऐश्वर्या, तुम्ही माझा विश्वासघात केलात, तुम्ही मला फसवलत ऐश्वर्या, आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या मला आज लाज वाटते, लाज की मी तुमच्यासारख्या बाईवरती प्रेम केलं. तेव्हा मात्र ऐश्वर्या चांगलीच गांगरलेली असते.
तिला काय करावं तेच कळत नसतं. ती खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, बस, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि ती मोठ्याने बोलते, सारंग तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तुम्ही मला का घाबरवताय सारंग? तुम्ही गेलात ना कायमचे निघून, जा ना सारंग, परत तुम्ही मला तुमचं तोंड सुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र सारंग खूपच हादरतो आणि मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला ऐश्वर्या तुम्हाला माझ्या सोबत घेऊन जायचं आहे. तुम्ही नाटक करताय ना प्रेग्नेन्सीचा सुद्धा. ऐश्वर्या मला सगळं काही माहिती आहे, तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग हो, प्रेग्नेन्सीचं नाटक मी केलं कारण मला त्या घरात स्वतःचं स्थान निर्माण करायचं होतं. माझं तुमच्यावरती वगैरे काही प्रेम नाही, तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात. तेव्हा मात्र सारंग बोलतो, ऐश्वर्या माझ्याशी असं का वागलात? असं वागून तुम्हाला काय मिळालं ऐश्वर्या? ऐश्वर्या ओ जरा विचार करा, तुमच्यावरती मी मनापासून प्रेम केलं पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात ऐश्वर्या. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषय मला ताणायचा नाही. आताच्या आता इथून चालते पडा सारंग. तुम्ही कशाला परत येताय? मेलात ना तुम्ही, मग जा ना माझ्या आयुष्यातून निघून. तेव्हा लगेच सारंग बोलतो, तुमच्या आयुष्यातून निघून मी असा सहजासहजी जाणार नाही. मी तुम्हाला असं सहजासहजी सोडणार नाही ऐश्वर्या. मी तुमची वाट लावणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, जा जा सारंग जा, मी काही शांत बसणार नाही. कारण काहीही झालं तरी सुद्धा मी लवकरात लवकर हे सगळं रणदिवे कुटुंब उद्ध्वस्त करणार. तेव्हा लगेच मोठ्याने सारंग बोलतो, तेवढं सोपं नाही ते, माझे दादा वहिनी तुला असं करून देणारच नाहीत. तुम्ही असं का वागलात ऐश्वर्या, तुम्ही असं का वागलात? सारंग तिला जाब विचारत असतो आणि शेवटी ऐश्वर्या डोळे मिटून घेते आणि म्हणते, जा सारंग जा, परत मला तुमचं तोंड सुद्धा दाखवू नका. तेव्हा मात्र सारंगला खूपच राग आलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, पुरे, आणि सारंग गायब होतो. ऐश्वर्याचं बोलणं सगळं रेकॉर्ड केलेलं असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकी ते रेकॉर्डिंग सुमित्राला ऐकवत, सुमित्राचे तर धाबेच दणाणतात.
तेव्हा
तेव्हा सुमित्रा लगेच जानकीला बोलते, जानकी हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई तुम्हाला म्हणून सांगते, सारंग भाऊजी जिवंत आहेत, पण प्लीज प्लीज तुम्ही असं वागू नका. आई त्या ऐश्वर्याची सगळी कटकारस्थानं मला समोर आणायची आहेत, म्हणून मी हे सर्व करतेय. आई प्लीज स्वतःला समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आई विचार करा ना काय तो. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी मला माफ कर, माझं चुकलं जानकी. खरं तर मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण मी मात्र तुझा विश्वासघात करत होते. जानकी प्लीज मला माफ कर. जानकी मी तुझ्यासाठी कायम उभी राहीन, पण प्लीज जानकी असं वागू नकोस. तेव्हा मात्र जानकी खूपच हादरलेली. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, जानकी हे सर्व या ऐश्वर्याने केलंय. जानकी मला खरंच खात्री बसत नाही. खरं सांगायचं तर मला खूप वाईट वाटतंय जानकी. जानकी आजपर्यंत या मुलीवरती मी विश्वास ठेवला आणि या मुलीने मात्र माझा विश्वासघात केला. जानकी माझ्या सारंगला किती वाईट वाटत असेल, मला त्याला भेटायचं आहे. तेव्हा लगेच जानकी बोलते, प्लीज आई तुम्ही शांत व्हा, कारण सारंग भाऊजींना तर आत्ता आपण भेटू शकतच नाही. कारण आता जर का आपण सारंग भाऊजींना भेटायला गेलो तर कदाचित आता सगळ्या गोष्टींची वाट लागू शकते आणि मला तर आता या गोष्टीचा विचार करायचाच नाहीये. प्लीज प्लीज तुम्ही स्वतःला सावरा. तेव्हा मात्र खूपच राग सुमित्राला आलेला असतो. त्यावेळेला सुमित्रा मोठ्याने बोलते, जानकी जानकी काही झालं तरी या ऐश्वर्याला सोडायचं नाही हा. या ऐश्वर्याने मात्र माझ्या मुलीची मुलाची वाट लावले, त्या मुल मुलाला तरी न्याय मिळवून द्यायला पाहिजे. त्याने किती प्रेम केलं होतं तिच्यावरती, पण तिला मात्र त्याची कदरच नाही. ऐश्वर्याला आपण असा काही धडा शिकवायचा की बस. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जानकी बोलते, आई तुम्ही काळजी करू नका, सगळं काही नीटच होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सुमित्रा आणि जानकी मिळून ऐश्वर्याला धडा शिकवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.